कराड तालुक्यातील न्यू इंग्लिश स्कूल करवडी शाळेचा अनोखा उपक्रम, सेंद्रिय शेती परसबाग यामुळे विद्यार्थी देतायत विषमुक्त शेतीचा संदेश. कराड तालुक्यातील करवडी येथील न्यू इंग्लिश स्कूल करवडी येथील विद्यार्थी विद्यार्थिनींनी परसबाग उपक्रम घेऊन उन्हाची तीव्रता जाणूनही विद्यार्थी कष्टाने परसबाग फुलवण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याचबरोबर नैसर्गिक कलर कार्यशाळा घेऊन आपल्या परसबागेतील वनस्पतीपासूनच किंवा परसबागेतील हळद रोजच्या वापरातील पदार्थापासून गोव्याच्या विवेकानंद पर्यावरण फौज सदस्य सूर्यकांत गावकर यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी नैसर्गिक कलर निर्मिती केली आहे. या शाळेतील विद्यार्थिनी पूर्वा पिसाळ व तिच्या मित्र मैत्रिणींनी नैसर्गिक कलर निर्मिती केली आहे. याचबरोबर कृष्णा नदी चळवळीच्या माध्यमातून कराड तालुक्यातील शाळा महाविद्यालयांमध्ये नैसर्गिक कलर कार्यशाळा घेतली. याचाच आदर्श ठेवून न्यू इंग्लिश स्कूल करवडी यांच्या विद्यार्थ्यांनी रासायनिक केमिकल मुक्त कलर रंगपंचमी साजरी करण्याचा निर्धार व्यक्त केला. विद्यार्थी आपल्या परिसरातील झाडे जगवण्यासाठी अनेक प्रकारे कष्ट करीत आहेत. सध्या कराड तालुक्यातील मसूर परिसरातील व करवडी येथील काही गावांना पाण्याची टंचाई जाणवत आहे. यामुळे विद्यार्थ्यांनी साकारलेली परसबाग उपक्रम कराड तालुक्यातील चर्चेचा विषय बनला आहे. या उपक्रमाला शाळेचे मुख्याध्यापक थोरात सर, उपशिक्षिका विद्या चव्हाण, प्रतीक्षा चव्हाण, तनुजा मुल्ला, पानसकर सर, कांबळे मामा, शाळेतील विद्यार्थी कृष्णा बचावचे राहुल पवार, रुसरत चव्हाण, विजय जगताप, माधवी पवार, विजय मुखे, अशोक सुतारे यांनी या उपक्रमाचे कौतुक केले आहे. अशा उपक्रमाची गरज आहे अशी प्रतिक्रिया युवा नेते जसराज पाटील यांनी व्यक्त केली आहे.
आमची शाळा न्यू इंग्लिश स्कूल करवडी उन्हाळ्यात सुद्धा परसबाग फुलवते.
News Marathi लाईव्ह प्रतिनिधी श्री राहुल पवार, कराड.
आमच्या इयत्ता आठवीच्या शालेय पोषण आहार प्रमुख मुल्ला मॅडम, तसेच विद्या चव्हाण मॅडम, प्रतिमा चव्हाण मॅडम, आमचे मुख्याध्यापक श्री थोरात सर, आमच्या शाळेचे शिक्षक वेताळ सर, पानसकर सर, कांबळे मामा यांच्या सर्वांच्या परिश्रमातून आणि विद्यार्थ्यांच्या परिश्रमातून फुललेली ही परसबाग आहे. तर या परसबागेमध्ये उन्हाळ्यात सुद्धा आमची मुलं कष्ट करून भाजीपाला पिकवतात. त्याचबरोबर हा भाजीपाला पोषण आहारामध्ये वापरला जातो. त्यामध्ये वांगी आहेत, टोमॅटो आहे, भेंडी आहे, कोथिंबीर, धने, पालक अशा प्रकारच्या विविध भाज्या आम्ही पिकवतो आणि पोषण आहारामध्ये त्यांचा समावेश करतो. त्याचबरोबर शेजारी आमच्या तात्या डुबल यांचं, हजारमाते यांचं शेत आहे, ते आम्हाला पाण्याची सोय करून देतात.
आमच्या शाळेत आम्ही परसबाग परसबाग तयार केलेले आहे. त्यात आम्ही विविध प्रकारचे विविध प्रकारचे उत्पादने घेतलेले आहेत. टोमॅटो, कांदा, वाटाणा, परत भेंडी असे विविध उत्पादने केलेले आहेत. आणि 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 आम्ही ते शालेय पोषण आहाराच्या शालेय पोषण आहार अंतर्गत संजीवनी योजना आम्ही राबवलेली आहे.
आन आनंद कसा मिळतो?
यात मुल्ला मॅडम, विद्या चव्हाण मॅडम, प्रतिमा चव्हाण मॅडम, आमच्या शाळेचे मुख्याध्यापक थोरात सर, वेताळ सर यांचे सहकार्य आम्हाला लाभलेले आहे आणि उ- आम्ही उन्हाळ्यात कष्ट करून ही परसबाग फुलवलेली आहे आणि आम्ही हा भाज्या भाजीपाला आम्ही शालेय पोषण आहारात टाकून खातो.